अ, तीन दिवसापासून शिवसेना भाजप युतीच्या बैठका होत आहेत आणि अ, त्याच्यामध्ये आमचे शिवसेनेचे दोन्ही आमदार, तिन्ही जिल्हा प्रमुख आणि अ, भाजपचे प्रमुख नेते यांच्यावर या बैठका झालेल्या आहेत. परंतु काल रात्री अ, शिवसेना जिल्हा प्रमुख विनय गिरडे यांनी मला असं सांगितलं की अत्यंत अ, अपमानास्पद अ, अशी वागणूक तिथं देण्यात येत आहे. नांदेड उत्तर दक्षिणचे आमदार अ, शिवसेनेचे असताना एक्क्याऐंशी पैकी केवळ सहा जागा घ्या असा प्रस्ताव भाजपकडून आलेला आहे. तर अ, हे अपमानास्पद असं हे वागणूक आहे. या शहराचे दोन्ही आमदार असताना साठ टक्के जागा दिल्या पाहिजे, पण साठ नाही तर नाही, किमान पन्नास पन्नास टक्के जागा अ, तरी त्यांनी दिल्या पाहिजे. एक्क्याऐंशी पैकी चाळीस जागा जरी दिल्या तरी ही युती होऊ शकते. परंतु जर अशा पाच आणि सहा जागा ऑफर करत असतील तर निश्चित शिवसेना स्वबळावरती नांदेडमध्ये लढेल. माझ्या वाढदिवसानिमित्त अ, त्यांनी अभिष्टचिंतन केलं आणि ते येणार होते, परंतु रात्री उशीर झाला म्हणून काल त्यांनी चहा पान आणि नाश्त्यासाठी मला काल बोलवलं होतं आणि त्यांच्या घरी गेलो होतो. त्या निमित्ताने त्यांनी सत्कार सन्मान केला आणि त्यांचे प्रमुख नेते माननीय ओमप्रकाश पोकर्णा साहेब यांनी पत्रही दिलेलं आहे की अ, भाजपा जर आपल्या बरोबर लढत नसेल तर शिवसेना राष्ट्रवादी अशी युती आपण शहरामध्ये करूया आणि निश्चित त्या संदर्भात सकारात्मक विचार आम्ही करत आहोत.